जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरून लोकसभेत सुरू असलेल्या सत्रात भाजप खासदार अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना त्यांची जात विचारत त्यांच्यावर निशाणा साधल्याने संपूर्ण देशासह राज्यात काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. धुळ्यात आज भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या पोस्टरला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जोडेमारो आंदोलन करण्यात आले.
देशाच्या पक्षनेत्यांनी या देशामध्ये जातीय निहाय जनगणना झाली पाहिजे ही मागणी ज्यावेळेस केली, त्यावेळेस या सभागृहामध्ये सत्ताधारी खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींना स्वतःची जात माहीत नाही, म्हणजेच या निमित्ताने त्यांनी राहुलजींची जात या ठिकाणी काढलेली आहे. खऱ्या अर्थानं हे गांधी परिवार हे देशाचे भूमिपुत्र आहेत. गांधी परिवाराचा आहुती, त्याग, बलिदान, समर्पण या देशाने बघितलेलं आहे आणि अशा घराण्याची जात विचारणे म्हणजेच अत्यंत निंदनीय हे त्या दिवसाचं खासदार अनुराग ठाकूर यांचं हे वाक्य आहे. त्याला समर्थन देणारे देशाचे पंतप्रधान यांची सुद्धा कुठल्या शब्दात निंदा करावी असं समर्थन देण्याचा पायंडा या देशामध्ये संस्कृतीला धरून नाही. म्हणून आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अनुराग ठाकूर यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि राहुलजींची जी मागणी आहे जातीय निहाय जनगणना ही झालीच पाहिजे, याला आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने समर्थन देतो.
Loknayak news.